शनिवार दिनांक 22/3/2025 रोजी उपविभागीय पोलीस अधिकारी गणपतराव पिंगळे यांच्या अध्यक्षतेखाली जव्हार उपविभागीय पोलीस कार्यालय या ठिकाणी मीटिंग आयोजित करण्यात आली. नागपूरमध्ये झालेल्या घटनेचे पडसाद उमटू नये. आगामी काळात रमजान ईद, श्रीराम जयंती, गुढीपाडवा, हनुमान जयंती या सर्व उत्सवादरम्यान नागपूरमध्ये झालेल्या घटनेचे पडसाद उमटू नये, कुठल्याही प्रकारे ताणतणाव निर्माण होऊ नये, कुठलाही अनुचित प्रकार घडू नये, तसेच दोन समाजामध्ये तेढ निर्माण होईल असा स्टेटस कोणीही ठेवू नये, अशा प्रकारे सर्व नागरिकांना उपविभागीय पोलीस अधिकारी पिंगळे साहेब यांनी सूचना केल्या. या मीटिंगमध्ये जव्हार पोलीस निरीक्षक किशोर मानभाव, पोलीस कॉन्स्टेबल कैलास राठोड, गोपनीय माननीय नगरसेवक रहीम लुलानिया, राष्ट्रवादी नेते इम्रान मेमन, शिवसेना नेते अर्शद कोतवाल, जनकल्याण बँकेचे संचालक अनिल दवणे, जाकीर मनियार, शेरान कुनमाळी, अंकुश सहाने आदी जव्हार शहरातील नागरिक उपस्थित होते.
मोठा नाही किंवा हे नाही, आता वर्षी मोठा आपली सगळ्यांची एवढं आपण हे करू तेवढंच हे होणार. पण अशा कुठल्या घटना घडू नये परत पुढे भविष्यात. सण उत्सव आहेत आपला, तो ईद आहे, गुढीपाडवा आहे, रामनवमी आहे, हनुमान जयंती आहे, एक प्रकार मिक्सअप होऊन आपण
होळीमध्ये पण एकदम
येस, बिलकुल बिलकुल व्यवस्थित झालं सगळं, कारण हीच आमची अपेक्षा आहे सगळ्यांची. तुमचे काय बाबा अडचण किंवा काय? जव्हार शहर हे एक शांतताप्रिय शहर आहे. त्याचबरोबर सर्व धर्माचे लोक या ठिकाणी गुण्यागोविंदाने म्हणतात. नुकतीच नागपूरमध्ये जी अप्रिय घटना घडली त्याचे पडसाद कुठे उमटू नयेत. आगामी काळात गुढीपाडवा, रमजान ईद, श्रीराम जयंती, हनुमान जयंती, त्याचबरोबर संभाजी महाराजांचा बलिदान दिन असे सण उत्सव येत आहेत. तर या काळामध्ये कुठल्याही प्रकारे कुठली छोटीशी घटना घडून ताणतणावाचा प्रकार होऊ नये यासाठी ही मिटिंग घेण्यात आली. यामध्ये आम्ही लोकांना सोशल मीडियावरती थोडं अलर्ट राहून कुठल्याही अफवावरती विश्वास ठेवू नये, कुठल्या असं चुकीचं स्टेटस ठेवू नये की जेणेकरून दोन्ही धर्मामधील वाद वाढेल, तेढ वाढेल, अशा याबाबत सूचना देण्यात आल्या की जेणेकरून आपली जी जव्हारची शांतता आहे ती अबाधित राहावी, यासाठी हे आमचे आज ही मिटिंग आयोजित केलेली होती.